प्रिय मित्रांनो, या ठिकाणी आपण ऑनलाईन बॅच चालू केलेली आहे आणि ही जी ऑनलाईन बॅच आहे, या ऑनलाईन बॅचची जी फीस आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये आहे. परंतु आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने ही फीस कमी केलेली आहे. हे या फीसवरती तुम्हाला तीनशे रुपये ऑफ दिलेले आहेत आणि त्यासाठी तुम्हाला हॅपी पाडवा हा कुपन कोड वापरायचा आहे. आणि तुम्ही हा कुपन कोड जेव्हा वापरणार आहात तेव्हा ही बॅच तुम्हाला केवळ आणि केवळ सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळेल. आणि ही जी संधी आहे किंवा ही जी सवलत आहे ही फार दिवस नसणार आहे, म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं जरा ही तात्काळ बॅच घ्या आणि सर्व मित्रांना वगैरे तुम्ही शेअर करा, सांगा आणि ही बॅच जास्तीत जास्त तुम्ही खरेदी करणं गरजेचे आहे. आणि <clears throat> या बॅचसाठी तुम्हाला तुम्हाला ॲप आपलं डाउनलोड करायचं आहे शौर्य करिअर अकॅडमी म्हणून आणि त्यामधून तुम्हाला ही बॅच परचेस करावी लागेल. या बॅचमध्ये आम्ही खूप चांगले कंटेंट तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे, उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये जी के आहे, मराठी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, हा सर्व जो काय सिलेबस आहे अतिशय अतिशय दर्जेदार आणि अतिशय सुंदरपणे त्याला आम्ही फ्रेम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी एवढ्या कमी फीसमध्ये तुम्हाला कुठेही चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध होणार नाही. त्यासाठी या प्लॅटफॉर्मशी तुम्ही व्यक्त व्हा, जुडा, जॉईन करा आणि या संधीचा तुम्ही लाभ घ्या.